नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात SD news 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. लावणी महोत्सवाला रसिक प्रेक्षकांनी दिली भरभरून दाद. खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांची उपस्थिती. दक्षिण भारतातील सर्वात मोठी खंडोबाची यात्रा नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील माळेगाव येथे भरते. ही यात्रा वेळ अमावस्येला सुरुवात होऊन ते पुढे 15 ते 20 दिवस चालते. ह्या यात्रेतील प्रमुख आकर्षण असलेल्या लावणी महोत्सवाला यंदाही रसिक प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. या लावणी महोत्सवाला खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांची उपस्थिती होती. लावणी महोत्सवांचे राज्यभरातील 8 नामवंत कलाकारांचे फड लावणी महोत्सवात सहभागी झाले होते. पुठ्ठे बापूराव रामजोशी यांच्या जुन्या आणि आजच्या काळातील लावण्या कलाकाराने सादर करून प्रेक्षकांचे मने जिंकली. खेळताना रंगबाई होळीचा, रात्र थंडीतही गाजवा, कारभारी दमानं नटले तुमच्यासाठी यासारख्या लावण्या सादरीकरण करून उपस्थित रसिक प्रेक्षकांना ठेका धरायला लावला. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.